हॅलो हाय गाईज, कशा आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही चांगला असाल. चला तर मग सर्वात प्रथम सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज हे बघा, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जे मला कमेंट केले होते की तुमचं घर खूप छान आहे, तर हो, माझं घर मी आत्ताच बांधलं आहे 3-4 वर्षापूर्वी. तर मी जवळपास 17 ते 18 वर्ष मी किरायाने राहिले आणि त्यानंतर मी सर्व पैसे जमा करून आणि हे असं माझं घर बांधलं आहे 20 बाय 30चं. आणि आता माझा पुन्हा वरती पण काम चालू आहे. तर मी आता सध्या तुम्हाला हे दाखवणार नाही आहे, सध्या खूप घाण आहे वरती, त्याच्यामुळे मी ज्यावेळेस माझं घर ते पण बनेल तर मी ते पण तुम्हाला दाखवेल. घर कसं केलं ह्या 18 वर्षामधलं जे स्ट्रगल आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी आता 18 वर्ष जवळपास 17 ते 18 वर्ष किराणा राहिल्यानंतर मी सर्वच असे एक एक रुपयाला जपत राहिले आणि खूपच पैसे जमा केले. त्यानंतर माझं हे कुठं घर झालं आहे. तोपर्यंत मी किरायानेच राहत होते. मग तोपर्यंत मी असेच पैसे जमा करायचे. तर मला जमा करता करता माझ्या डोक्यात एक आयडिया आली होती की बाबा आपण एवढे पैसे जमा करतो तरी आपले कुठून कुठं खर्च होतात, काही कार्यक्रम येतात, कोणाचे लग्न वगैरे सगळं काही असायचं. तर मग आम्ही जायचो पण असं नाही खर्च करत. तर मग त्यानंतर मी बँकेत जरी पैसे टाकले तरी आपण खर्च करतो, आपल्या अकाउंटला कुठेही गेलो तर आपण फोनपे म्हणजे फोनपे वगैरे करतो, तर ते पण चालू राहायचं कंटिन्यू. पण माझ्यानंतर डोक्यामध्ये एक आयडिया आली की आपण घरात जरी पैसे ठेवले तर किती जरी अडीअडचण असली तरी मग मी ते खर्चायला नसली असली की मी खर्चच करायचे. तर मग त्यानंतर माझ्या डोक्यात अशी आयडिया आली की मी आता बाजारात गेले एक दिवस आणि तिथे मला दिसला 10 रुपयाचा गल्ला आहे तो दिसला. तर मग त्यानंतर मी विचार केला की आपण आता गल्ला घेऊ आणि त्याच्यामध्ये पैसे टाकत जाऊ आणि किती जरी काम पडलं तर ह्या गल्ल्यातून काढायचं काही काम नाही. हालाकी तो 10 रुपयाचा आहे पण तो आपल्याला फोडाही वाटत नाही, कारण त्यात आपण पैसे जमा केलेले असतात. तर आणि तसंच झालं, मी 10 रुपयाचा गल्ला घेतला. मग मी सुरुवात अशी केली की मी त्यामध्ये जेव्हा पण माझ्याकडे पैसे आले, काही जरी आले 5, 10, 100, 500, तर मी त्याच्यात टाकत गेले. एक चिल्लर गल्ला वेगळा केला आणि एक 100, 200, 500 हे एका ह्याच्यात टाकत गेले आणि चिल्लर हे एका ह्याच्यात टाकत गेले. तर मग मी पहिल्यापासून मला त्या गल्ल्याचा शौक आहे बरं, तर मग मी ते टाकतच होते आणि त्या गल्ल्याचा मला फायदाही खूप होत होता. त्यानंतर मग मी जेव्हा ते गल्ले घेतले त्यावेळेस मी पैसे टाकत राहिले. माझ्या त्या गल्ल्यामध्ये कधी कधी जेव्हा बी काम पडायचं मोठं मोठं, मग ज्यावेळेस मी प्लॉट वगैरे घेतला त्यावेळेस मी तो गल्ला फोडला. मी ते त्यातले पैसे मी जवळपास मला वाटतं मी 60-70 हजार रुपये त्यात जमा केले होते, तेही माझ्या प्लॉटिंगला लावले. आणि मग रजिस्ट्री करायसाठी अजून एक गल्ला होता, मग रजिस्ट्रीसाठी मी तो गल्ला फोडला, मी त्याच्यामधून 50,000 रुपये काढले आणि त्यावेळेस माझी 20 बाय 30च्या प्लॉटची रजिस्ट्री झाली. म्हणजे असं मी माझ्या मिस्टरांना मी हातभार लावत गेले आणि माझं घर झालं. थोडंफार होतं इकडून इकडून आपल्याला ॲडजस्ट म्हणजे करावं लागते आणि याच्यामध्ये घरच्यांनी पण खूप मदत केली, त्यांचाही खूप मोठा वाटा आहे.
पुन्हा एक सांगते मी तुम्हाला, मग असं करत करत मी घर बांधलं. तर मग मी तुम्हाला ते 10 रुपयाच्या गल्ल्याची काय किंमत आहे मी आज ते तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे नेमकं दाखवणारच आहे. आजही माझ्याकडं तो गल्ला आहे आणि मी स्वतः आता सध्या पण टाकते. आता कितीतरी आवड वर्षात मी फोडले आणि ते उपयोगात घेतले, पण मी पुन्हा एक नवीन आणला आहे आणि तो पण मी टाकत आहे. तर मी तुम्हाला तो गल्ला दाखवते. हे बघा, हा असाच गल्ला आहे. हा मी बाजारात गेले की मी अशी कंटिन्यू 2-3 आणत असते. हालाकी ते इतके लवकर भरत नाही, पण माझ्या घरात कंटिन्यू असतात. आणि मी बाकीच्यांना पण सांगत असते, माझ्या मैत्रिणींना म्हणा, बहिणींना म्हणा, की तुम्ही पण हे 10 रुपयाचा गल्ला वापरा आणि तुमचाही फायदा होईल. तर मी ह्या गल्ल्यापासून मला बराचसा फायदा झाला आहे. मी प्रत्येक वेळेला जे पण पैसे आज दिसले मला घरामध्ये किंवा माझ्याकडे राहिले सामानातले, बाजारातले, तर मी याच्यात टाकत राहते आणि याचा मला कंटिन्यू फायदा होतो. आणि हाच फायदा माझ्या सगळ्यांनाच माहिती आहे, नातेवाईकांना पण मला कसा होतो, मी त्यांना पण बार बार सांगते, तुम्ही पण करा, तुम्ही पण करा. तर चला तर ताईंनो, तुम्ही पण असं काही करा की आपण म्हणतो ना एक एक काय ते थेंब थेंब तळे साचे, तशी गोष्ट आहे गल्ल्याची. तर तुम्ही पण बाजारातले म्हणा, सामानातले म्हणा, किंवा जॉब करत असेल त्यातले म्हणा, काही ना काही याच्यामध्ये 500, 1000, 10 रुपये, 5 रुपये टाकत चला आणि तुम्ही पण बघा तुमचे हे 5 ते 6 महिन्यामध्ये त्याच्यामध्ये किती पैसे निघतात. तर तुमच्याकडनं असे जर राहत नसेल तर तुम्ही ह्या गल्ल्याचा उपयोग तुम्ही घेऊ शकता. आणि मला तरी वाटतं तुम्ही घेऊनच बघा, तुम्हाला हे अनुभव येईल जो मला आला आहे तो. त्यामुळे माझ्या घरात असे कंटिन्यू गल्ले असतात. मग हा भरला मी हे फोडते, हा कामात घेते आणि पुन्हा दुसरा आणते आणि पुन्हा टाकते. आणि अजून एक खास गोष्ट म्हणजे मला सगळ्यात जास्त गल्ल्यामध्ये मला हा ग्रीन कलरच आवडतो आणि मी जवळपास जेव्हा पण जाते त्यावेळेस मला हा ग्रीन कलरच मिळतो आणि मी ग्रीन कलरमध्येच टाकत गेलेले आहे. रेडही आणला होता पण मला तरी पण मला असं समाधान नाही वाटलं, तरी पण मला मी गेले तर ह्यावेळेस मी 2-3 मला ग्रीन दिसले, मी सगळेच घेऊन आले आणि त्यातले 2 तसेच आहे अजून. आता पहिला हा चालू आहे, तसं माझ्या घराचं पण काम चालू आहे. मग मी याच्यातले काही जरी पैसे जमा झाले मी ते फोडते आणि जिथं कामाला लागेल तिथं मी खर्च करते. तर ज्यांचं पण घर नाही आहे किंवा आहे त्यांनी पण हा याचा उपयोग घ्यावा आणि तुम्ही पण सुरू करा, बघा तुम्हाला खरंच खरोखर फायदा होईल. आपल्याकडे पटकन असे 50,000 रुपये जर जमा करायचे म्हटले तर आपल्याकडे होत नाही, पण ह्या गल्ल्याने खरोखरच जमा होतात. मी तुम्हाला एकदम अशी आश्वासन देऊन सांगते, कारण माझं प्रत्येक वेळेला असंच झालं आहे. माझे 50, 60, 70 आरामशीर निघतात. मग तुम्ही 6 महिन्यात म्हणा, वर्षभरात म्हणा, ते तुम्ही जमा कराल, तुम्ही जसे टाकाल तसे तुम्हाला त्यातून पैसे मिळणार. पण हां, तुम्हाला याच्यात टाकायचेच आहे असं नाही की एक दिवस टाकले आणि महिनाभर काही नाही. तुमच्या रोजच्या वापरातले जे पण पैसे राहतील शिल्लक 10, 5, 50, 500, तुमचं जेवढं इन्कम आहे त्यातले तुम्ही 10% याच्यामध्ये टाकतच राहायचे, तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि मग तुम्हाला कळेल पण ह्या 10 रुपयाच्या गल्ल्याची किंमत किती आहे.
म्हणून मला हा गल्ला माझ्यासाठी खूप लकी आहे आणि खूप लकी ठरतो.
साचवते.
त्यातला फायदा मी खूप घेते. खास म्हणजे माझ्या प्लॉटची जी रजिस्ट्री आहे, मी ह्या 10 रुपयाचा गल्ला हा प्लास्टिकचा आहे पण याच्यातूनच झाली आहे. मी हे तुम्हाला आज एकदम असं यांनी सांगते आहे की मला खूप अभिमान वाटतो की मी ह्या गल्ल्यामध्ये माझी प्लॉटची रजिस्ट्री केली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्ही पण असं काही करा की होईल. आपल्या संसारामध्ये तडजोड करावंच लागते. प्रत्येक स्त्रीला प्रत्येक वळणावर जावं लागतं. असं नाही आपण जरी घरात राहिलो तरी आपल्याला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करावंच लागतात. मुलं असतात, मुलांचं खाणं पिणं, शाळा हे सर्व काही बघून आपल्याला काही ना काही करावं लागतो आणि आपल्याला घरामध्ये हातभार लावावा लागतो. तर जे पण मिडल क्लास आहे त्यांनी पण हे व्हिडिओ बघा आणि करा. आणि आता मी पण मिडल क्लास घरामधलीच आहे. तुम्हाला जरी वाटत असेल माझं घर खूप छान आहे, तर मी आत्ता बांधलं आहे आणि आत्ता मी त्याला थोडंसं डेकोरेट वगैरे केलं आहे. मी 17-18 वर्ष किरायातच राहिली आणि किरायाच्या घरामध्ये पण मी खूपच असं स्ट्रगल केलं आहे, मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. आम्ही इतके किरायदार एकत्र राहिलो आहे, पण त्यावेळेस पण खूपच मज्जा येत होती. सगळे मिळून राहत होते, बसत होतो, जेवण करत होतो, सगळे एकत्र होतो, तर ते पण असं घरासारखंच वाटायचं. असं नाही कधी वाटलं की माझं किरायाचंच घर आहे, स्वतःचं नाही. पण मी जिथं मी किरायाचं घर होते तिथं पण मी स्वतः असं सगळ्यांशी मिळून जुळूनच राहायचे, सगळ्यांशी बोलून राहायचे. आणि स्वच्छता बाबतीमध्ये पण आताही तशी सवय आहे मला स्वच्छताची. आणि त्यावेळेस पण असंच होतं की स्वच्छ करायचं, जेवढं काम आहे तेवढं रोजचं करायचं, डेलीचं. असं काही नाही आहे की आता तिथं घाण झाली, हे किरायचं आहे, तसं काही माझ्या मनात कधीही आलं नाही. आणि मी एकदम नित्यनियमानेच मी त्याला स्वच्छ केलं. तर त्याचा आज मला फायदा झालेला आहे. आणि ह्या गल्ल्याचा बी मी माझा विषय आज जो आहे व्हिडिओ बनवण्याचा, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की तुमचे जे घर आहे ते खूपच छान आहे.
तर.
मी आज जो हा व्हिडिओ केला, मी हा आज 10 रुपयाचा गल्ला हे तुम्हाला दाखवण्यासाठी केला आहे. तर याचा काय फायदा होतो, तर मैत्रिणींनो चला तर मग तुम्ही पण असा बाजारात गेल्यानंतर आणा आणि तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा ज्यांना फायदा झाला त्यांना. चला तर मग आता मी व्हिडिओ इथं थांबवते. ज्यांना माझा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मैत्रिणींनो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.